मेसर्स पुरुषोत्तम नारायण गाडगीळ ज्वेलर्स, वैभवशाली परंपरा सुवर्णमयी शुद्धतेची.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
मनोज जरांगे पाटलांना मराठा नेत्याने दिला 8 दिवसांचा अल्टिमेट. बार्शी तालुक्यातील मराठे नेते अण्णासाहेब शिंदे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात उपोषणाला बसण्याचा इशारा दिला. महाविकास आघाडीच्या नेत्यांना त्यांच्या जाहीरनाम्यात मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण देण्याबाबत आश्वासन देण्यासाठी सांगणार का, असा सवाल अण्णासाहेब शिंदे यांनी उपस्थित केला. अण्णासाहेब शिंदे इतरही प्रश्न उपस्थित केले आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी 8 दिवसात याचे उत्तर न दिल्यास मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात उपोषण करणार असल्याचा इशारा बार्शीमधील अण्णासाहेब शिंदे या मराठा नेत्याने दिला आहे. अण्णासाहेब शिंदे यांचे डिजिटल फलकात प्रश्न. बार्शीमधील मराठा नेते अण्णासाहेब शिंदे म्हणाले, महाविकास आघाडी सत्तेत आल्यानंतर किती दिवसात मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देणार हे त्यांच्याकडून लिहून द्या. मनोजदादा, यापूर्वी मराठा मुस्लिमवाद, मराठा दलितवाद आणि आता मराठा ओबीसी वाद सुरू आहे, त्यामुळे आणखी किती जातींशी वैमनस्य घ्यायचं ते सांगा. देवेंद्र फडणवीस यांना हटवताना मराठा असलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकार पाडून आपण ब्राह्मण असलेल्या उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदी बसवून मराठा समाजावर अन्याय करणार नाही का, असे प्रश्न अण्णासाहेब शिंदे यांनी उपस्थित केले आहेत. अण्णासाहेब शिंदेच्या प्रश्नामुळे बार्शीतील मराठा समाजाच्या भुवया उंचावल्या. अण्णासाहेब शिंदे यांनी डिजिटल फलकामार्फत मनोज जरांगे पाटील यांना अनेक प्रश्न उपस्थित केले. मनोज जरांगे पाटील यांनी पुढच्या 8 दिवसात या प्रश्नांचे निरसन न केल्यास बार्शी येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर बसून आंदोलन करणार असल्याचा इशारा अण्णासाहेब शिंदे यांनी केला. यावर आता मनोज जरांगे पाटील काय भूमिका घेतात, तसेच या प्रश्नांची उत्तरं देण्यास ते यशस्वी होणार का, याकडे सर्वांचे लक्ष असणार आहे.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.